राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती. त्या धर्तीवर महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांची तोबा गर्दी झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सदस्य तसेच त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने या योजनेसंदर्भात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक गावांना भेटी देत आढावा घेतला असून लाडकी बहीण योजना सुरू असून योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार आणि महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर अर्ज भरण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली आहे. याच दरम्यान त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे, बेझे, पिंपरी, हिरडी, रोहिले, माळेगाव, ब्राह्मणवाडे, पिंपळद, त्र्यंबक यासह अनेक गावांचा आढावा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तालुकास्तरीय समितीच्या माध्यमातून घेण्यात येत असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, शिक्षक, आशा सेविका, रोजगार सेवक, डाटा ऑपरेटर आणि इतर कर्मचारी लाडक्या बहिणींचे फॉर्म साठ टक्के भरून घेतले आहे. या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये शासकीय समिती अध्यक्ष रवींद्र तुकाराम भोये, अशासकीय सदस्य बहिरू रामभाऊ मुळाने, अशासकीय सदस्य राजाराम बाळू चव्हाण, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती श्रिया देवचक्के, त्र्यंबकेश्वर गटविकास अधिकारी श्री किसन खातळे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण योगेश पाटील, बी एम जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास बाल विकास प्रकल्प अधिकारी एबा विसेयो प्रकल्प हर्सुल श्रीमती मंगला भोये, पर्यवेक्षिका रोहिले विभाग श्रीमती संगीता सोनवणे, श्रीमती संगीता पगार, संरक्षण अधिकारी अभय केंद्र एबा विसेयो, सदस्य सचिव त्र्यंबकेश्वर तहसीलदार श्रीमती श्वेता संचेती सर्वांची समिती शासनाने निवड केली असून यांच्या उत्तम नियोजनाखाली या योजनेचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
मी मंगल रवींद्र जाधव, वाघेरा अंगणवाडी सेविका. लाडक्या बहिणीविषयी माहिती सांगते. लाडकी बहीण ही खूप छान योजना काढलेली आहे सरकारने आणि ती आनंदाने लाडकी बहीण गावामध्ये चर्चा खूप आम्ही न सांगता आधी त्यांच्या कानावर आलेली आहे. तर सर्वच महिला आमच्याकडं स्वतःहून येत आहेत. काही आम्ही मिटिंग घेतोय, काही घरोघरी जाऊन गृहभेटीतून सांगतोय. लाडक्या बहिणीला खूप आनंद आहे का मला पंधराशे रुपये मिळावा, त्याच्यासाठी ते कागदपत्र पण करायला तयार आहेत. दोन दोन तीन तीन दिवस रांगेत पण राहत आहे कुठं पण. शेवटी आमच्याकडं पण मी स्वतः सत्तेचाळीस फॉर्म ऑनलाईन केले. काही आमच्याकडं पोस्ट मास्तर आहे, तिथं पण एक मुलगा ऑनलाईन करतोय. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेविका आमची वाघेरा ग्रामपंचायतीमध्ये आठ अंगणवाडी सेविका आहे, तर आठही अंगणवाडी सेविका चांगल्या प्रतीचं काम करतायत आणि स्वतःच्याच मोबाईलमध्ये करतायत, पण थोडीशी लाईन कमजोर होती, त्याच्यामुळे थांबून घेतो. पुन्हा आमचं काम आम्ही सुरू करतो. याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
तक्रार करतील, व्हिडिओ कॉल जातील, तहसील ऑफिसला जातील, नंतर इकडे येतील, तिथे येतील, परंतु त्यांचा काही उपयोग होणार नाही. याची मुदत आहे एकतीस ऑगस्टपर्यंत. शेवटचा फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंत भरायचा आहे. तो जर भरला नाही आणि ती महिला जर त्यापासून लाभापासून आप तिथं लाभच मिळाला, वंचित राहिली, तर आपला काहीच फायदा नाही.
वंचित. नाही सर, त्यातल्या त्यात काय
बिचारा ह्या अंगणवाडी सेविका ज्या आहे, इतक्या सुं म्हणजे इतकं काम करताय, मनापासून काम करताय. फॉर्म भरायला घ्या तुम्ही, त्या महिलेला फॉर्म फोन करायचा का बाई तुझा फॉर्म भरायला घेतलाय, ओके.
हां. ओके.
तिचा फोन एकदा लागला तर तिला सांगायचं ओ टी पी येईल दोन मिनिटामध्ये. आणि त्या महिलेला नाव सांगायला, मी शिक्षक आहे, माझं नाव आहे वाघेराचं आहे, अमुक तमुक आहे. पहिल्या तिला फोन करायचा का मी वाघेरा शिक्षक असा असा आहे, माझ्या तुझं लाडक्या बहिणीचा फॉर्म भरतोय आणि मला ओ टी पी पाहिजे.
ओके.
हा.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.